परभणी घटनेच्या निषेधार्थ मुंबईतही आंदोलन झालं. मुंबईत रमाबाई आंबेडकर नगर नावाची वस्ती आहे, तिथं कडकडीत बंद पाळण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ आंबेडकरी जनतेनं निषेध आंदोलन केलं. तर परभणीच्या घटनेबरोबर संदर्भामध्ये आणि या घटनेच्या विरोधामध्ये केवळ आणि केवळ मुंबईतच आंदोलन झालं असं नाही, तर राज्यभरामध्ये आंदोलनं झाली. मुंबईच्या व्यतिरिक्त बीड, बारामती, जळगाव, कल्याण डोंबिवली, संभाजीनगर, अकोला इथं प्रकर्षानं आंदोलन पाहायला मिळालं. राजकीय स्तरावरही तीव्रतेनं उमटलेले आहेत. नुकत्याच सत्तेत आलेल्या महायुती सरकारला या निमित्तानं मविआनं जाब विचारलाय.
नवनिर्वाचित आत्ताचे मुख्यमंत्री म्हणून माझी अपेक्षा एक नागरिक आणि लोकप्रतिनिधी जरी मी त्यांच्या विरोधात असले तरी काही विषयांमध्ये आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने घेतलेच पाहिजेत आणि त्याच्यावर चर्चा होऊन महाराष्ट्राला उत्तर मिळालं पाहिजे की काय बीडला झालेलं आहे आणि काय परभणीला झालं आणि कस्टोडियल डेथ वर तर उत्तरच आली पाहिजे.
सरकार अस्तित्वात आल्यानंतरच्या घटना अध्यक्ष महाराज आणि आंबेडकरी जनतेमध्ये आणि बीडमध्ये झालेल्या घटनेचं अध्यक्ष महाराज पूर्ण राज्यामध्ये हाहाकार माजलेला आहे. अध्यक्ष महाराज, आपण कस्टोडियन आहात आमचे अध्यक्ष महाराज आणि आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल अध्यक्ष महाराज, राज्याच्या जनतेला न्याय मिळेल. सरकारने उत्तर द्यायची तयारी दाखवावी अध्यक्ष महाराज. मला माहित आहे कामकाजाचं भाग मला माहिती आहे, पण अध्यक्ष महाराज ही गंभीर बाब आहे.
लॉ थर्ड इयरच्या स्टुडंटला वाटलं की हे कायदाबाह्य चाललेलं आहे, हे इलिगल चाललेलं आहे, म्हणून त्याने व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि त्याला पीसीआर होतो. इतक्या बेदम पद्धतीने मारहाण केली जाते. आम्ही आमच्याकडून अत्यंत मैत्रीपूर्ण नम्रतेने आणि या राज्याचे पालक म्हणून तुम्हाला आवाहन करतोय, तुम्ही पुन्हा आलात ते आम्हाला न्याय देण्यासाठी आलेला आहात ना, तर मग P I Sharad Mare, P S I Turnar, L C B P I Gorgand या तीन पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्काळ सस्पेंड ऑर्डर आम्हाला पाहिजे.